आहे ना आनंदराव, आहे ना तुम्ही आनंदी आहे, संपत्ती आहे, पैसे पाणी लबाडी नाही, खोटं नाही, सत्य आहे की नाही? तुमच्यापेक्षा दारूचे दुकानदार सहा दुकान एखादी दारूची सहा. संध्याकाळी बाया पोरं बसून पैसे मोजले तरी मोजत नव्हते, रात्री चार चार वाजेवर पैसे मोजायचे आणि ते रातभर जागल्यावर पित्त व्हायचं, सकाळी जेवले का वाकायचे सर. ह्या देवऋषाकडे जा, त्या देवऋषाकडे, देवऋषी काय करणार, देवऋषी भीक मागतोय ना. हा? म्हणून माझ्या भगिनींनो, माझ्या भावांनो, भगवान बाबांनी आपलं आयुष्य पणाला लावलं. हे थोर संत होते भगवान बाबा माझे, हे थोर संत होते भगवान बाबा माझे.
हे थोर संत होते भगवान बाबा माझे, हे थोर संत होते भगवान बाबा माझे.
विद्यावान होते, ब्राह्मणाला लाजवील असं संस्कृत होतं बाबांचं. तो अर्धाने रानटी आजच्या बुवांसारखा बहात्तर हजार रुपये घेऊन मजा करणारा ढाब्यावर जेवणारा बुवा नव्हता. आयुष्यपणाला लावलं होतं, घरदार सोडून सर्वस्वाचा त्याग केला होता. हा मराठी आहे का बंजारी आहे, हा बंजारी आहे का माळी आहे, हा साळी आहे का कोळी आहे, हे त्यांच्या मनात सुद्धा कुठे शिवत नव्हतं. एवढा परमार्थ त्यांच्या जीवनात होता भगवान बाबा. म्हणून संपन्न विद्या होती करितात कीर्तनाला, संपन्न विद्या होती करितात कीर्तनाला, भरली रसाळवाणी भगवान बा, हे भरली रसाळवाणी भगवान राज माझे.
भरली रसाळवाणी भगवान राज माझे, भरली रसाळवाणी भगवान राज माझे.
माझे. काही निटाळ्या सगळ्यांच्या वाजून झाल्यावर मग वाजवल्या स्पेशल आहे. सामुदायिक केलेली गोष्ट परमार्थ ठरते चांगली. हा, चांगली गोष्ट सामुदायिक केल्यावर तिचं नाव परमार्थ आहे. आता वाजवा टाळी. असं सगळ्यांचं खपलून बाया जागी शुद्धीवर राहा, जरा ऐका. असं परत ऐकायला नाही मिळणार. मी लय दिवसाचा राहिलो नाही आता, टपाक करीत अजून बरा आहे मी, गोऱ्यावानी चालतोय अजून. हो, ही तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, तुमचे आशीर्वाद आहेत सगळ्यांचे. नाही मग टाळी का मा तुम्हाला तुम्हाला तुमचं कौतुक केलं तरी वाईट वाटतंय. तुम्हाला असं कीर्तन ऐकायची सवय नाही. तुमचं आपलं चाललंय, कोणी मोबाईल खेळत आहे, बुवा बोंबलतोच आहे, भाऊ तो पाकिट घेऊन जा, कमिटीला काही शिल्लक ठेव दुसऱ्या दिवशी. हो मग पैसे उरवायचे, बुवाला म्हणायचे बहात्तर, गावाला म्हणायचं शंभर. बुवाला पहिले सांगायचं मला एवढे तेवढे तर तेवढे, आम्हाला दोन तासात बहात्तर काय कमी झाले का हजार. बाबू कीर्तन करायला आला का पहिलं त्याला गाव झाडायला लावायचा, नंतर त्याच्या हातामध्ये खुरपं द्यायचं आणि त्याला कहातरी खुरपायला लावायचं. मग रात्री त्याचं कीर्तन घेऊन त्याला एक लाखात येईन, माझं काय केलं नाही. काय माझे भगवान बाबा वनवन भटकले दगडात होंड्या, आकली नसलेल्या लोकात भावबंधाची रोज द्वेष असणारे आजही एवढे भगवान बाबा होऊन गेले तरी आमच्या भावना संपल्यात का? सगळ्यात जास्त राग असेल भावबंधाचाच एकमेकाला. कोणताही बंगला बांधला तर चालला असता बाई, इथल्याचा नव्हता बांधला बाई, माया नुसता डोक्यात पडलं सक्का कुठून आहे हो. मग ती मार आता बांधला तरी चालला असता बाई, पण याचाच कुठून बांगला उभा होता. अगं तुझाही झाला असता बंगला, पण तो पोरी आहे का चांगला? हा ती पण रडत होती, म्हणजे कडू आहे खरं बोलते महाराज तुम्ही काय काय करत महापोऱ्या चांगला असता तर त्यांनी बांधला असता. बोला ना बंगला. आणि म्हणून चांगली संतती निर्माण व्हावी म्हणून ज्या गोकुळामध्ये चांगला लाडका, सर्वांचा प्रिय, सर्वांना हवा असणारा बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
बाळकृष्ण नंदा घरी.